प्रभाग क्रमांक बारा मधील अधिकृत उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे धुळे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या नगरसेवक पदासाठी उमेदवार श्री संदीप शिवदास दादा चौधरी, अनुक्रमांक एक सो साळवे मनीषा सागर, अनुक्रमांक दोन सो ज्योती निकम चौधरी, अनुक्रमांक दोन आणि चिरंजीव निकम पाटील सागर, अनुक्रमांक तीन हे उमेदवार गेल्या दोन दिवसापासून घरोघरी जाऊन प्रचार रॅली सुरू केली आहे. मतदारांची प्रत्यक्ष भेट घेऊन मशाल या चिन्हावरती आम्ही चारही उमेदवारांना निवडून द्या अशी विनंती करीत आहेत. बाबूभाई पटेल, मिलिंद मुंदडा, बाबूभाई शेंडगे, पंकज बारसकर, मनोज बम, आबाभाऊ, पवन कुलकर्णी, गौरव पाटील, हर्षल वाणी, कृष्णा साळवे, पवन खैरनार, प्रीतम खैरनार, सिद्धार्थ साळवे, रवींद्र चौधरी, आबा बडागे आदी शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते आणि नागरिक मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मशाल या निवडणूक चिन्हावर शिक्का मारून या सर्व निष्ठावंत सक्षम उमेदवारांना.
अरे आवाज कुणाचा? ही ताकद कुणाची? उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. जय श्रीराम.
नमस्कार. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे प्रभाग क्रमांक बारामध्ये मशाल या निशाणीवर उभे आहोत. गेल्या पाच ते दहा वर्षापासून आम्ही प्रभाग क्रमांक बारामध्ये जनहितासाठी लढतो आहोत. या परिसरात आम्ही अनेक आंदोलनं केली, त्याचप्रमाणे सांस्कृतिक, सामाजिक, धार्मिक कार्यक्रम घेतले. गेल्या दोन दिवसापासून आम्ही पारोळा रोड, बडगुजर प्लॉट, डोंगरे महाराज नगर, वाकारकर नगर, नाटेश्वर कॉलनी, ऐंशी फुटी रोड इथं प्रचंड प्रमाणात आम्हाला जनतेचा पाठिंबा भेटत आहे. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे. आम्ही प्रभाग क्रमांक बारा मधील नागरिकांना कळकळून विनंती करतो की या प्रभाग क्रमांक बारा मधल्या भारतीय भ्रष्टाचारी जनता पार्टीच्या लोकांनी प्रभाग क्रमांक पूर्ण खड्ड्यामध्ये घातला आहे. आम्हाला फक्त एक वेळेस संधी द्या. आमची सत्ता नसताना सुद्धा आम्ही रस्त्यांचे कामं मंजूर करून आणले, जनतेची सेवा केली. आम्हाला प्रचंड बहुमतांनी विजय करा आणि एक वेळेस आम्हाला संधी द्या आणि या भ्रष्टाचारी जनता पार्टीला तुम्ही गाडा म्हणजे गाडा, अशी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या चारहीच्या चारही उमेदवार कळकळून अंतःकरणापासून विनंती करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.